आज लाखो मराठी तरुण तरुणी ब्लॉगिंग वेबसाईट्स आणि यूट्यूब चॅनेलमधून व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या भागाचे, समुदायाचे प्रतिनिधित्व करताना दिसतात. स्वातंत्र्य लढा असो किंवा सामाजिक सुधारणा, मराठी पत्रकारितेने जनमानसात एक चळवळ उभी केल्याने आपण पाहिले. सत्यशोधकी पत्रकारिता, ख्रिस्ती मिशनऱ्यांची पत्रकारितेने बहुजन समाजातील लोकांच्या उद्धारासाठी आपल्या जीवाचं रान केलं होतं. संयुक्त Maharashtra चा लढा आणि आणीबाणीच्या काळात सुद्धा मराठी पत्रकारितेने आपली धार कायम ठेवत एक नवा अध्याय लिहिला होता. Maharashtra तील पत्रकारितेच्या विविध प्रवाहांमध्ये आणखी एका प्रवाहाचा उल्लेख करणं महत्त्वाचं ठरतं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्रकारितेचा. डॉक्टर आंबेडकरांनी मराठीतून पत्रकारिता करत कोट्यवधी लोकांना संघर्षाचे बाळकडू पाजले. त्यांनी केवळ पत्रकारिताच केली नाही, तर त्यातून कोट्यवधी लोकांचे आयुष्य आणि मराठी पत्रकारिता समृद्ध केली. त्यांची पत्रकारिता हा मराठी पत्रकारितेतील सोनेरी अध्यायच म्हणावा लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्रकारितेकडे पाहणे आणखी एका गोष्टीमुळे महत्त्वाचं ठरतं, ते म्हणजे की त्यांचे जीवन आणि त्यांची पत्रकारिता ही समांतरच चालली होती. एकोणीसशे वीस मध्ये muknayak सुरू करण्यापासून ते एकोणीसशे छप्पन ला प्रबुद्ध भारत सुरू करण्यापर्यंत, म्हणजेच एकूण छत्तीस वर्षांच्या काळात डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या प्रचंड मोठ्या कामाचा व्याप सांभाळून पत्रकारिता केली. तो काळ नेमका कसा होता, त्यांच्या आयुष्यात कोणत्या गोष्टी येत होत्या, त्यांच्या समोर कोणती आव्हानं होती, यासोबतच तेव्हाची परिस्थिती कशी होती, या सर्वांची साक्ष त्यांच्या नेतृत्वात निघत असलेल्या पत्रातून आपल्याला मिळते. त्यामुळेच डॉक्टर आंबेडकरांचे जीवन समजून घेण्याच्या दृष्टीने सुद्धा त्यांची पत्रकारिता महत्त्वाची ठरते. वृत्तपत्र म्हणजे इतिहासाचा कच्चा मसुदा असं म्हटलं जातं, पण डॉक्टर आंबेडकरांच्या पत्रकारितेमुळे आपल्या डोळ्यांसमोर जिवंत इतिहासच उभा राहतो. जसं विविध स्तरांवर डॉक्टर आंबेडकरांचे संघर्षमय जीवन आपल्याला दिसते, तशीच त्यांची पत्रकारिता सुद्धा खडतर काळातील होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर पाच नियतकालिके सुरू केली होती. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी muknayak सुरू केलं होतं. भारतातील वर्तमानपत्र ही एका विशिष्ट वर्गाचीच मक्तेदारी असून त्यांना बहिष्कृत वर्गातील जनतेच्या सुखदुःखाची पर्वा नाही, तेव्हा त्यांच्या हक्काचा लढा लढण्यासाठी आपल्याजवळ साधनही तसंच हवं अशी भूमिका घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूक नायकची मुहूर्तमेढ रोवली. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या पत्रकारितेच्या कारकिर्दीत विविधांगी आणि विपुल लेखन केले. त्यांनी विद्वत्ता आणि ग्रंथांच्या व्यासंगामुळे ते कुठलाही विषय चटकन समजून घेऊ शकत होते आणि समजावून देखील सांगू शकत होते.
कठीणातील कठीण विषय सामान्य माणसापर्यंत कसा पोहोचवता येईल याच्याकडे त्यांचं लक्ष असायचं. ते विषय देखील लोकांच्या जिव्हाळ्याचेच निवडायचे. त्यांचे मराठी भाषेवर प्रभुत्व होते. मराठीच्या अभिजात साहित्याचा त्यांचा अभ्यास होता. ग्रामीण भागात प्रचलित म्हणी असो किंवा जगभरातील उत्तम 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 साहित्यिकांचं वचन असो, त्या गोष्टींचा वापर ते अत्यंत चपखलपणे आपल्या लिखाणात करायचे. त्यांच्या लेखनात मराठी भाषेचं सौंदर्य आणि समृद्धी पाहायला मिळते. muknayak, बहिष्कृत भारत, समता, जनता आणि प्रबुद्ध भारत ही नियतकालिक आणि डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर त्यांनी ही सुरू केली आणि त्यातून आपल्याला त्यांच्या वैचारिक प्रतिभेची आणि प्रतिमेचं दर्शन सुद्धा घडतं. त्यांच्या पत्रकारितेचा वारसा अनेकांनी घेत आपल्या परीने ही चळवळ जिवंत ठेवण्याचं कार्य केलं. डॉक्टर आंबेडकरांची पत्रकारिता ही आधुनिक भारताच्या निर्माणासाठी होती असाही एक विचार त्यांच्या पत्रकारितेबाबत मांडण्यात येतो. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर babasaheb ambedkar हे विविध गुणांनी नटलेले एक व्यक्तिमत्व होतं. डॉक्टर babasaheb ambedkar यांच्यातील लेखकाबाबत त्यांनी जे विस्तृत लेखन केलं त्याबाबत आणि त्यांच्यातील एका पत्रकाराबाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.